मित्रांनो, Uvan Tech चॅनलवर तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारची योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकार यांच्या खास योजना तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांसाठी 11 नवीन योजना 100% अनुदानावर केंद्र व राज्य सरकारच्या कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. महिलांसाठी महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. राज्य किंवा केंद्र शासनाकडून महिलांसाठी विविध योजना राबविण्याचा मुख्य हेतू म्हणजे त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहता यावं, जेणेकरून कुटुंबाची जबाबदारी व इतर मूलभूत गरजा त्यांना स्वतः भागवता येतील. या विविध बाबींचा विचार करून महिलांच्या कामाशी निगडीत जसे भरतकाम, शिवणकाम, विणकाम, पिठाची गिरणी अशा विविध योजनांचा समावेश शासनाकडून करण्यात आला आहे. महिलांना व्यवसायासाठी प्रवृत्त करून त्यांना स्वावलंबी बनवणे, सक्षमीकरणाला चालना देणे हा शासनाचा विविध योजना राबविण्यामागचा मुख्य हेतू आहे. पारंपरिक विचार केला तर मुलींना समाजात कमी मान दिला जातो. लहानपणापासून त्यांच्यावर दबाव टाकला जातो, घराबाहेर पाठवले जात नाही. त्यांनासुद्धा पुरुषा इतकाच सन्मान मिळावा म्हणून महिलांसाठी महाराष्ट्र शासनाकडून विविध योजना राबविण्यात येत आहेत. तर या 11 योजनांची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महिलांसाठी महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना कोणत्या आहेत ते बघूया. तसं पाहायचं झालं तर महिलांसाठी मोठ्या प्रमाणावर योजना राज्य व केंद्र शासनाकडून राबविण्यात येत असतात, ज्यामध्ये महिलांना व्यवसायासाठी कर्ज देणाऱ्या योजना, महिलांना व्यवसायासाठी उपकरण किंवा वस्तू देणाऱ्या योजना, महिलांना प्रवासात सूट देणाऱ्या योजना, महिलांना प्रसूती पक्षात लाभ देणाऱ्या योजना, मुलींना लाभ देणाऱ्या योजना, गर्भवती महिलांसाठी योजना इत्यादी विविध योजनांचा समावेश आहे. आपण सदर लेखाच्या माध्यमातून महिलांसाठीच्या विशेष 11 विविध योजनांची माहिती पाहणार आहोत. तर सर्वात पहिली योजना आहे lek ladki yojana. महाराष्ट्र शासनाकडून राज्यातील मुलींच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी, मुलींचा मृत्यूदर कमी करण्यासाठी व त्यांना सशक्त, प्रबळ व आत्मनिर्भर बनवण्यासाठी महाराष्ट्र राज्य अर्थसंकल्प 2023 सादर करताना lek ladki yojana सुरू करण्यात आली होती. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील म्हणजेच पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारक कुटुंबातील मुलींना जन्मापासून ते वयाच्या 18 वर्षापर्यंत 1,01,000 रुपये देण्यात येतात. यानंतर दुसरी योजना म्हणजे महिला उद्योगिनी योजना. महिलांना समाजात मानाचं स्थान मिळावं, त्याचप्रमाणे विविध व्यवसायांमध्ये सुद्धा महिला सक्षम व्हाव्यात यासाठी शासनाकडून फक्त महिलांसाठी योजना सुरू करण्यात आल्या आहेत. त्यापैकी एक योजना म्हणजे महिला उद्योगिनी योजना होय. महाराष्ट्रातील ही एक महिला कर्ज योजना असून सदर योजनेच्या माध्यमातून लघुव्यवसायिक क्षेत्रातील व्यावसायिक, किरकोळ विक्रेते, उत्पादक किंवा स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या महिलांना व्यवसाय करण्यासाठी जास्तीत जास्त 3 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यात येतं.
यानंतर तिसरी योजना म्हणजे महिलांसाठी swarnima yojana. swarnima yojana महिला स्वयंरोजगार योजना अंतर्गत येणारी महत्त्वाकांक्षी योजना असून सदरची योजना सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालयामार्फत मागासवर्गीय उद्योजक महिलांसाठी राबविण्यात येते. या योजनेच्या माध्यमातून महिलांना उद्योगासाठी 2 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यात येतं. महिलांना व्यवसायासाठी National Backward Classes Finance Development Corporation NBCFDC यांच्याद्वारे खूपच कमी व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून दिले जातं. यानंतर चौथी योजना म्हणजे महिला उद्योजक धोरण योजना. पुरुषाप्रमाणेच महिलांनासुद्धा सर्व क्षेत्रामध्ये अग्रगण्य स्थान मिळावे यासाठी शासनाकडून महिलांसाठी कर्ज योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. महिलांसाठीच्या कर्ज योजनेपैकीच मोठ्या प्रमाणावर कर्ज उपलब्ध करून देणारी योजना म्हणजे महिला उद्योजक धोरण योजना. सदरची महिला कर्ज योजना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या विशेष धोरणांतर्गत राबविण्यात येत असून या योजनेच्या माध्यमातून महिलांना विविध उद्योगासाठी 20 लाखापासून 1 कोटीपर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यात येतं. पाचवी योजना म्हणजे mahila samman yojana. नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये लेक लाडकी योजनेसह महिलांसाठी विविध योजनांची घोषणा करण्यात आली. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे mahila samman yojana होय. ST प्रवासामध्ये विशेष महिलांसाठी सवलत देणारी कोणतीही योजना उपलब्ध नसण्याची बाब शासनाच्या लक्षात आल्यानंतर महिलांना ST प्रवासात 50% सवलत देण्याची mahila samman yojana सुरू करण्यात आली. सहावी योजना म्हणजे Maharashtra vidhwa pension yojana. एखाद्या महिलेचा पती अकस्मात किंवा अन्य कारणामुळे मृत्यू पावल्यास अशा महिलांना समाजात वावरताना खूप अडचणींना सामोरे जावं लागतं. हीच बाब लक्षात घेऊन विधवा महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी व स्वबळावर आपले आयुष्य जगण्यासाठी राज्य शासनाच्या महिला कल्याण विभागाकडून विशेष विधवा महिलांसाठी vidhwa pension yojana सुरू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी विधवा महिलांना दरमहा 1000 रुपये पेन्शन राज्य शासनाकडून देण्यात येतं. सातवी योजना म्हणजे प्रधानमंत्री मातृवंदना योजना. शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा मातांना 5000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना मुख्यत्वे केंद्र शासनाची योजना असून ही योजना महिला आणि बाल विकास मंत्रालयामार्फत चालविण्यात येते. लाभार्थी गरोदर महिलांना योजनेची रक्कम 3 टप्प्यामध्ये दिली जाते. उर्वरित 1000 रुपये जननी सुरक्षा योजनेअंतर्गत महिलांना प्रसूतीनंतर दिले जातात. म्हणजेच एकंदरीत महिलांना सरासरी 6000 रुपये सदर योजनेच्या माध्यमातून मिळतात. यानंतर आठवी योजना म्हणजे माझी कन्या भाग्यश्री योजना. महिलांचा जन्मदर प्रमाण सुधारण्यासाठी स्त्री शिक्षणाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून 1 एप्रिल 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री योजना सुरू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून मुलीच्या जन्मानंतर 1 वर्षाच्या आत जर पालकांनी नसबंदी केली किंवा दुसरी मुलगी जन्मल्यापासून 6 महिन्याच्या आत पालकांनी नसबंदी केल्यास त्यांना 50,000 रुपयांची रक्कम शासनाकडून मुलींच्या नावावर बँक खात्यात जमा करण्यात येते. यानंतर नववी योजना म्हणजे सुकन्या समृद्धी योजना.
पालकांना आपल्या मुलीसाठी असलेल्या चिंता दूर करण्यासाठी शासनाकडून 22 जानेवारी 2015पासून सुकन्या समृद्धी योजनेची सुरुवात करण्यात आली. सुकन्या समृद्धी योजना केंद्र सरकारची अल्पबचत योजना असून योजनेअंतर्गत मुलींच्या पालकांना 250 रुपयापासून 1.5 लाखापर्यंत गुंतवणूक करता येतं. अल्पबचत ठेवीवर लाभार्थ्यांना मुलीच्या भविष्यासाठी फायदा व्हावा म्हणून 7.6% व्याजदर दिला जातो. हा व्याजदर वर्षाच्या आर्थिक महिन्यानंतर बदलत असतो. यानंतर 10वी जननी सुरक्षा योजना. देशातील गरीब कुटुंबातील गर्भवती महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्यामार्फत जननी सुरक्षा योजना सुरू करण्यात आली. जननी सुरक्षा योजनेच्या माध्यमातून गरोदर असलेल्या दारिद्र्यरेषेखालील महिलांना शासनाकडून 1400 इतकी आर्थिक मदत करण्यात येतं. याशिवाय गर्भवती महिलांना मदत करणाऱ्या आशा सहयोगिनी प्रसूती प्रोत्साहनासाठी 300 आणि प्रसूतीनंतर सेवा प्रदान करण्यासाठी 300 इतकी रक्कम देण्यात येते. यानंतर 11वी योजना म्हणजे महिला समृद्धी कर्ज योजना. महिला समृद्धी कर्ज योजना ही महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून फक्त विशेषतः महिलांसाठी राबविण्यात येणारी व्यावसायिक कर्ज योजना आहे. व्यावसायिक महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी व त्यांच्या व्यवसायाला चालना देण्यासाठी महिला समृद्धी कर्ज योजना सुरू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून महिलांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी 5 लाख ते 20 लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यात येतं. कर्जाचा व्याजदर 4% असेल तर परतफेडीचा कालावधी 3 वर्षाचा असेल. तर अशा प्रकारे महिलांसाठी ह्या 11 योजना होत्या. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.